नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. अर्थातच मी कांबळे संदीप. सध्या व्हिडिओच्या माध्यमातून जेवढं शक्य आहे किंवा जे अतिमहत्त्वाचं आहे त्यावरच आपण शिक्षक भरतीच्या अनुषंगाने व्हिडिओ बनवतोय. प्रमाण खूप कमी झाले, कारण आपल्याला माहिती आहे संबंध भारत देशामध्ये लोकसभा निवडणुका सुरू आहेत, आचारसंहिता सुरू आहे आणि या कारणानं कुठलीही अपडेट नसल्याकारणाने शिक्षक भरतीच्या संदर्भात सध्याला अत्यंत महत्त्वाच्या अशा अपडेटवरच आपण सध्या व्हिडिओ बनवतोय. अगदी अशाच पद्धतीनं अनेक रुजू झालेल्या किंवा निवड झालेल्या शिक्षकांचे कॉल येत आहेत, शिक्षक बांधवांचे, त्यांच्या काही समस्या आहेत. त्या अनुषंगाने पहिली जी काही शिक्षक भरतीची आपल्या निवड यादी आहे ती पंचवीस फेब्रुवारीला लागली. त्यानंतर काही मुलांचं डॉक्युमेंटेशन झालं, काही मुलं शिक्षण सेवक म्हणून शाळेवर आपापल्या निवड झालेल्या आस्थापनावर नियुक्त झाले. साधारणतः राज्यभरामध्ये तीन ते साडेतीन हजार असे शिक्षक त्या ठिकाणी निवड होऊन नियुक्त झाले. उर्वरित जे काही याद्या लागणं अपेक्षित होतं त्या याद्यांना अनेक समस्यामुळे, काही विद्यार्थ्यांच्या काही प्रशासकीय समस्या, काही राजकीय मानसिकता या सगळ्या कारणानं पुढील भरती प्रक्रिया जी आहे, सोबतच कोर्ट केसेस या कारणानं समोरच्या याद्या लागू शकल्या नाही. जसं की कन्व्हर्टेड राऊंड लागणं अपेक्षित होतं, विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लागणं अपेक्षित होतं, त्या लागल्या नाहीत. मात्र त्यानंतर शिक्षण आयुक्त कार्यालयाकडनं किंवा शालेय शिक्षण विभागाकडनं केंद्रातून संबंध भारत देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमुळं आचारसंहिता सुरू असल्याकारणाने अगदी राज्यातसुद्धा चार टप्प्यात या लोकसभेच्या निवडणुका होत असल्याकारणाने आचारसंहिता सुरू असून शिक्षक भरती समोर जात नव्हती किंवा निवड झालेल्या शिक्षकांच्या ज्या काही नियुक्त्या होत्या त्यासुद्धा रखडलेल्या होत्या. त्या कारणाने शिक्षण विभागाकडनं केंद्रीय निवडणूक आयोगाकडे विशेष परवानगीचा प्रस्ताव पाठवलेला होता, जे आपल्या सगळ्यांना अवगत आहे. त्याच्यामध्ये त्याला विशेष परवानगीसुद्धा मिळालेली आहे, नियुक्त जे काही आहेत निवड झाली त्यांच्या ते देण्यासाठी. तर ही परवानगी मिळाली, त्याच्यासमोर काय आता बऱ्याच निवड झालेल्या शिक्षकांचे मला कॉल येत आहेत, सर आमची निवड झाली, परवानगी पण मिळाली, आता कधी आम्हाला मिळते नियुक्त्या आणि आमच्या संबंधित लोकसभेच्या निवडणुका पण या या तारखेला आहेत किंवा काही विदर्भातल्या जे काही पहिल्या टप्प्यातल्या निवडणुका होत्या तिथल्या संपल्या आणि नागपूरच्या असो किंवा नागपूर रामटेक असो, चंद्रपूर असो, किंवा मग भंडारा गोंदिया असो, गडचिरोली असो, इथल्या नियुक्त्या आमच्या काही बाकी आहेत, काही नियुक्त्याला स्थगिती देण्यात आलेली होती, आता संपलेलं आहे आचारसंहिता, तर नियुक्त्या कधी मिळतील? तर अशा अनुषंगाने त्यालाच गृहीत धरून रत्नागिरी या जिल्हा परिषदने केंद्रीय निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे की तिथले स्थानिक जे काही लोकसभा निवडणूक आहेत ते संपल्याच्या नंतर तिथे नियुक्त्या द्यायला काय हरकत नाही, अशा पद्धतीनं सांगितलेलं आहे. याच अनुषंगाने सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ इथली निवडणूकसुद्धा मेच्या आसपास आहे, मेमधील टप्प्यामध्ये आहे. तिथल्या जिल्हा परिषदने रत्नागिरीच्या अत्यंत महत्त्वाचं असं एक जिल्हा परिषदेने शिक्षणाधिकारी कार्यालयाकडनं पत्र निघालेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं, अत्यंत तातडीचं असं त्या ठिकाणी पत्र सांगण्यात आलेलं आहे त्या पत्रामध्ये. तर ते अशा आशयाचं आहे की शिक्षण सेवक त्या ठिकाणी प्रतिमध्ये देश त्या संबंधित जिल्हा परिषदेतील सगळे पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी आणि त्याचा विषय असा की दोन हजार बावीस तेवीसमधील शिक्षण सेवक त्या ठिकाणी हजर होत असल्याने सर्व रिक्त पदाची माहिती सादर करण्याबाबत अशा आशयाचं त्या ठिकाणी जिल्हा परिषदेचं पत्र निघालेलं आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट असा उल्लेख केलेला आहे की ईमेल, हार्ड कॉपी किंवा सॉफ्ट कॉपी या माध्यमातून अत्यंत जलद गतीने तात्काळ ती माहिती आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायची किंवा प्रत्यक्ष द्यायची आहे. अशा अशाचं पत्र काढून त्याच्यामध्ये जे काही सूचना दिलेल्या आहेत त्या अत्यंत सूचना खूप महत्त्वाच्या आहेत. यावरून आपल्याला एक अंदाज येऊन जाते की ज्या पद्धतीनं शिक्षण विभागाकडनं कुठल्याही परिस्थितीमध्ये निवड झालेल्या सगळ्या शिक्षण सेवकाची जूनपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये नियुक्त्या देणं अपेक्षित आहे, देणार आहेत. त्याचीच कार्यवाही म्हणून निवडणूक आयोगाकडनं विशेष परवानगी घेतल्याच्या नंतर जी हालचाली सुरू आहेत ती हालचाली या सूचनेतून आपल्याला लक्षात येतात. तर त्या संदर्भामध्ये मंजूर पदे दोन हजार बावीस सॉरी तेवीस चोवीस संच मान्यतेनुसार त्या ठिकाणी मंजूर पदे अपलोड करायला सांगितलेलं आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्या ठिकाणी अकराशेपेक्षा अधिक शिक्षकांची त्या ठिकाणी निवड होणार आहे किंवा तिथल्या रिक्त पदं होते. तर त्या अनुषंगाने पुन्हा तिथल्या सूचना ज्या काय आहेत तशाच पूर्ण एकूण माहिती घेण्याच्या संदर्भात आहेत. पटसंख्या एप्रिल दोन हजार चोवीस विचारात घेऊन त्या ठिकाणी जी मंजूर पदे किंवा रिक्त पदे आहेत ते देण्यात यावेत. ज्या ठिकाणी कोर्ट केस मुख्याध्यापक मुख्याध्यापकांचे जे काही पदोन्नतीचे कोर्ट केसेस सुरू आहेत तिथली कार्यरत असलेले शाळेतील उपशिक्षक पद जर असेल तर ते रिक्त दाखवू नये आणि जर असेल तर कोर्ट केस मुख्याध्यापक असा तिथे शेरा नमूद करून त्या ठिकाणी त्या अपलोड करायच्या आहेत किंवा ती माहिती भरायची आहे. सोबतच रिक्त पदे उपशिक्षक, रिक्त पदे गणित, विज्ञान किंवा मग शून्य शिक्षकी शाळा असेल त्या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा परिषदमध्ये शून्य त्या ठिकाणी जर शिक्षक नसतील तर अशा शाळेची त्या ठिकाणी यादी. होय, रत्नागिरीमध्ये अशा अनेक शाळा आहेत त्या डोंगर भागामध्ये की तिथल्या शाळेला शिक्षक नाहीत, एक शिक्षक अनेक गावातील शाळा चालवतोय, दोन तीन चार अशा गावातल्या शाळा एक शिक्षक चालवतोय. त्यामुळं त्यासुद्धा तिथली शाळेची माग तिथली माहिती घेतलेली आहे. त्यासोबतच रिक्त पदे पदवीधर, मग सामाजिक शास्त्र असो, सोशल सायन्स ज्याला म्हणू, भाषा विषयाचे असतील, तिथले सगळे त्या ठिकाणी अत्यंत तात्काळ माहिती मागवलेली आहे, जेणेकरून निवडणूक संपल्या संपल्या या शिक्षकांना नियुक्तीच्या संदर्भात असो किंवा समुपदेशनबाबत असो तिथली माहिती देऊन जशी ही निवडणुका तिथल्या संपतील तात्काळ त्यांना नियुक्त्या देण्यात येतील या संदर्भातली त्या ठिकाणी कार्यवाही सुरू आहे. अगदी अशा पद्धतीनं ज्या ज्या जिल्हा परिषदच्या तुमच्या नियुक्त्या बाकी राहिल्यात किंवा समुपदेशन बाकी राहिले, मेलच्या माध्यमातून तुम्हाला कळवण्यात येईल अशा आशयाचं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. दरम्यानच्या काळात जिल्हांतर्गत बदलीचं पण त्या ठिकाणी विषय निघतोय. सोबतच जिल्हांतर्गत बदली असो किंवा हे निवड झालेले नियुक्ती असो यांचं समुपदेशन त्या ठिकाणी होईल आणि त्या त्या लोकसभेच्या निवडणुका संपल्या संपल्या कुठल्याही परिस्थितीमध्ये मेपासून जूनपर्यंत आपल्या निवड झालेल्या शिक्षकांना त्या ठिकाणी शाळेवर नियुक्ती मिळतील. अपवाद रयत शिक्षण संस्थेचा आहे, कोर्ट केसेस सुरू असल्याकारणानं तिथं त्यांचं डॉक्युमेंटेशन होत नाही, त्याची सव्वीस जून एक तारीख दिलेली आहे कोर्ट केसेसची, तेव्हा बरेच त्या ठिकाणी प्रकरणं लक्षात येऊन जातील, समजून जाईल. हे वगळता शिक्षक भरतीची सध्या स्थिती काय, तर सध्याच्या स्थितीला या ठिकाणी शिक्षकांची निवड झालेल्या लोकांना नियुक्त्या लवकरात लवकर कशा दिल्या जातील या अनुषंगानं काम सुरू आहे. सोबतच कन्व्हर्टेड राऊंड आणि विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लावण्याच्या संदर्भामध्ये शासन स्तरावर हालचाली सुरू आहेत, काम सुरू आहे. मात्र त्या ठिकाणी त्याला परवानगी नसल्याकारणानं त्या गोष्टी समोर होताना दिसत नाही आहेत. त्या कारणानं यासाठी जोरदार पाठपुरावा करणं गरजेचं आहे. त्यामुळं आपण इकडे तिकडे कुठल्याही ग्रुपवर नाहक चर्चा न करता जे महत्त्वाचं आहे, शांततेचा काळ सुरू आहे, आचारसंहिता संपताच, निवडणुका संपताच त्या निवड याद्या तात्काळ कशा लागतील या दृष्टिकोनातून आपण पावलं उचलली पाहिजेत, प्रयत्न केली पाहिजेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना इतकंच आवाहन करतोय की पुढील जे काही जागा आहेत, दहा टक्केचा कपात केलेल्या जागा असतील, कन्व्हर्टेड राऊंडचा विषय असेल, विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल किंवा मग साधन व्यक्ती जी काही पदं बाजूला ठेवलेली होती ती भरती बाजूला ठेवली होती, त्या व्यक्तींची साधन व्यक्तींची जी काही पदभरती आहे ती पदभरती, या सगळ्या गोष्टी सोबतच दोन हजार सतराच्या प्रलंबित भरतीमधील मागासवर्गीयाच्या पन्नास टक्के कपात जागा असतील तर त्या जागा येणं अपेक्षित आहे. अंतिम टप्प्यामध्ये असल्याकारणानं त्यासाठी सुद्धा मंत्रालयीन स्तरावर पुन्हा एकदा पाठपुरावा करावा लागणार आहे. सोबतच तिथले माजी सैनिकांच्या जागा असतील दोन हजार सतरातल्या कन्व्हर्टेड राऊंड तिथले पण होते, सोबतच समांतर आरक्षणाचे त्या ठिकाणी प्रकल्पग्रस्तच्या जागा असतील, भूकंपग्रस्तला त्या ठिकाणी ज्या जागा कन्व्हर्ट होणार होत्या किंवा त्या जागा प्रकल्पग्रस्तला येणार होत्या रिक्त असलेल्या, तर त्या पंच्याहत्तरपैकी सहा जागा भरल्या होत्या, त्या एकोणसत्तर जागा असतील. अशा आशयाच्या दोन हजार बावीस तेवीसमध्ये निवड झाल्याच्या नंतर ज्या जागा अपात्र, गैरहजर किंवा माजी सैनिकांच्या असतील या जागा, या सगळ्या जागेची आकडेवारी बघता ह्या पदभरतीमध्ये डिसेंबरपर्यंत जर थर्ड टेट होत असेल त्याच्या अगोदर ही पदं सगळी भरणं अपेक्षित आहे. यासाठी आपल्याला पाठपुरावा करावा लागणार आहे आणि मी यासाठी सक्षम आहे, मी पाठपुरावा करील. सोबतच माझ्या एकट्यानं केल्यानं काही होत नाही, आपलंसुद्धा त्या ठिकाणी पाठपुरावा करणं अपेक्षित आहे. थांबतो मित्रांनो इथंच. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. Sandeep kamble official चॅनलला आपण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि यापेक्षा वेगळे आपले प्रश्न असतील किंवा काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करा, मी उत्तर देईन. धन्यवाद मित्रांनो.